नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updatesमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, एस.टी गाड्या धुण्यासाठी वेळ मिळेना, आगार व्यवस्थापकाची गाडी धुतली जाते, कर्मचारी संघाची तक्रार काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बार्शीचे आगार व्यवस्थापक हे आपली खाजगी गाडी शासकीय कर्मचाऱ्यांना कामाला लावून डेपोमध्ये धुत असल्याचा आरोप सेवा शक्ती संघर्ष एस.टी कर्मचाऱ्यांनी संघाने केला आहे. एकीकडे एस.टी गाड्या घाण असल्याची तक्रार प्रवाशांकडून केली जात आहे, दुसरीकडे प्रवाशांची संख्या वाढल्याने गाड्या स्वच्छ करण्यासाठी कमी वेळ मिळत असल्याची माहिती प्रशासनाकडून दिली जात आहे. पण बार्शीचे आगार व्यवस्थापक हे आपली खाजगी गाडी शासकीय कर्मचाऱ्यांना कामाला लावून डेपोमध्ये धुत असल्याचा आरोप सेवा शक्ती संघर्ष एस.टी कर्मचारी संघाने केला आहे. कारण मित्रांनो, शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत, यामुळे राज्य परिवहन महामंडळातील सोलापूर विभागातील सगळ्याच गाड्या फुल असल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळे प्रवाशांची संख्या वाढत असताना त्यांच्या सेवेसाठी वापरली जाणारी गाडी ही स्वच्छ असावी यासाठी प्रयत्न केले जात आहे. यासाठी गाडी वारंवार धुण्यात येत आहे, पण गाड्याची संख्या वाढल्याने अनेक गाड्या स्वच्छ न करता मार्गावर सोडण्यात येत असल्याची तक्रार प्रवाशांकडून केली जात आहे. पण त्यातच बार्शी आगार व्यवस्थापकाचे हे आपली खाजगी गाडी एस.टीच्या डेपोत आणून धुतात अशा घटना वारंवार त्यांच्याकडून होत आहेत व त्यांची कार धुण्यासाठी एस.टीच्या कर्मचाऱ्यांची व साहित्यांचा उपयोग केला जात असल्याची तक्रार संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. ही तक्रार नुकतीच करण्यात आली असून याबाबतचे व्हिडिओ आणि फोटो सध्या ग्रुपवर व्हायरल होत असताना दिसत आहे. यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी संघटनेकडून करण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.